नमस्कार, आज आपण कारल्याची कडू न लागणारी भाजी बनवूया. त्यासाठी आपण कारल्यांना बारीक कट करून घेऊया. बारीक कट करून म्हणजे बारीक स्लाइसमध्ये कट करून घेऊया. हे बारीक कट केल्यानंतर याला आपण लिंबू आणि मीठ चोळून ठेवूया अर्ध्या तासासाठी. आता कारलं कट करून झाले. याच्यामध्ये आपण आता एक चम्मच मीठ आणि एक अख्खा लिंबूचा रस पूर्ण टाकायचा आहे आणि मिक्स करून ठेवायचं याला अर्धा तासासाठी. म्हणजे हे पूर्ण एकजीव होईल आणि मीठ आणि लिंबूमुळे काय होईल, त्याचा कडवटपणा कमी होईल. त्याच्यासाठी आता भाजीसाठी लागणारे आपण कांदा, टोमॅटो हे सगळं कट करून घेऊया. तर त्याच्यासाठी आपण बारीक कांदा कापून घेऊया भाजीसाठी एक. आता यानंतर आपण एक टोमॅटो बारीक कट करून घेऊया. टोमॅटो बारीक कट केल्यानंतर आपण जे लिंबू आणि मीठ चोळून ठेवलेले होते कारल्यांना ते पिळून घ्यायचे आहे. आधी कट करून घेऊ आपण टोमॅटोच्या नंतर ते पिळून घेऊ. कांदा कापून झाला आहे, टोमॅटो पण झाला आहे. आता जे कारल्यांना मीठ आणि लिंबू चोळून ठेवलं होतं ते पिळून घेऊया चांगला, म्हणजे त्यातला कारल्यातला ज्यूस जो कडूपणा आहे जो लिंबू आणि मिठामुळे निघून जाईल. आता कारले झाले, कांदा, टोमॅटो, नंतर आपल्याला लागणार आहे मीठ, लाल मिरची पावडर, हळद आणि धना पावडर. त्यासाठी भाजी बनवण्यासाठी कढई गॅसवर गरम क ठेवली आहे. त्याच्यामध्ये तेल टाकूया. तेलामध्ये जिरा आणि मोहरी टाकूया आपण. मोहरी टाकली, त्याच्यानंतर टाकू आपण जिरं. जिरा आणि मोहरी लगेच तळतळायला लागली आहे. याच्यामध्ये आता आपण का बारीक केलेला कांदा परतून घेऊ ब्राऊन होईपर्यंत. याच्यामध्ये आता आपण टोमॅटो ॲड करूया. ब्राऊन झालेला आहे कांदा, आता आपण याच्यामध्ये टोमॅटो टाकला आहे. टोमॅटो टाकल्यानंतर थोडं सॉफ्ट होईपर्यंत परतून घेऊ. नंतर याच्यामध्ये जे मसाले आहे, तिखट मीठ पावडर, ते सगळं टाकायचं आहे. नंतर मीठ टाकू एक चम्मच, नंतर दोन थोडीशी हळद आणि दोन चम्मच लाल मिरची पावडर आणि थोडंसं धना पावडर टाकायचं. किंवा तुम्ही गरम मसाला पण यूज करू शकता, तो ऑप्शनल आहे. याच्यानंतर आपण बारीक कट केलेले जे कारले होते पिळून ठेवलेले ते टाकायचे आणि परतायचे. नंतर त्याच्यामध्ये थोडंसं लिंबू पण पिळायचं जेणेकरून त्याचा कडूपणा अजून कमी होईल. तुम्ही याच्यामध्ये साखर पण टाकू शकता, तशी टाकायची गरज नाही आहे. भाजी शिजेपर्यंत थोडंसं ठेवायचं आणि लास्टमध्ये जे शेंगदाण्याचा बारीक कूट आहे तो टाकायचा आहे. आता ही बघा आपली कडू न लागणारी karlyachibhaji तयार आहे. असं जो जो न खाणार आहे तो पण karlyachibhaji खाईल अशी बनलेली आहे ही कडू न लागणारी karlyachibhaji. Recipe आवडली असल्यास सबस्क्राईब करा. Thank you.